नमो बुद्धाय, जय भीम. मी थोडं बुद्धाचं एक पेज वाचते. हां. बुद्धाच्या विचारांनी आपल्याला जीवन जगण्याची कला शिकवली आहे. त्याच त्याच त्याच्या विचारांना अंगीकार करून आपण आपले जीवन अधिक आनंदी आणि यशस्वी करू शकतो. तुमचे काम हाच तुमचा धर्म आहे. तुमचे काम हाच तुमचा धर्म आहे. ते प्रामाणिकपणे करा. आपल्या कामाला प्रामाणिकपणे आणि मन लावून करणे हा आवश्यक आहे. आनंद नेहमी वाटून घ्या, तो कधीही कमी होत नाही. आनंद नेहमी वाटून घ्या, तो कधीही कमी होत नाही. आनंदाची भावना वाटून घेणे, इतरां इतरांना आनंद देणे हेच चांगले आहे. सत्याचा मार्ग नेहमी सत्याचा मार्ग नेहमीच सोपा नसतो, पण त्यावर ला चाल चालण्याची तयारी असणे आवश्यक आहे. त्यावर चालण्याची तयारी असणे आवश्यक आहे. कठीण असले तरी कठीण असले तरीही सत्याच्या मार्गावर चालण्यास घाबरू नका. कठीण असले तरी सत्याच्या मार्गावर चालण्यास घाबरू नका. ठीक आहे. तुमच्याकडे जे आहे त्यात समाधानी राहा आणि स्वतःला इतरांपेक्षा चांगले बनवण्याचा प्रयत्न करा. नमो बुद्धाय. तुमच्याकडे जे आहे त्यात समाधानी राहा आणि स्वतःला इतरांपेक्षा चांगले बनण्या बनण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक दिवस नव्याने सुरू करा. प्रत्येक दिवस नव्याने सुरू करा. जणू आज जणू आज तुमचा पहिला दिवस आहे. राग धरून ठेवणे राग धरून ठेवणे म्हणजे गरम कोळसा धरून दुसऱ्याच्या दुसऱ्यावर फेकण्याचा विचार करण्यापेक्षा दुसऱ्याच्या दुसऱ्यावर फेकण्याचा विचार करण्यासारखं आहे. रागाने निय नियंत्रण ठेवणे ही शांत राहणे हे महत्त्वाचे आहे. स्वतःवर नियंत्रण ठेवणे, आपल्या भावनावर मात करणे हे खूप महत्त्वाचे आहे. हजार लढाया जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे हेच मिळवणे चांगले आहे. हजार लढाया जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे चांगले आहे.
आपण जे काय आहोत ते आपल्या विचारा प्र परिणाम आहे. आपण जे काय आहोत ते आपल्या विचाराचा परिणाम आहे. गौतम गौतम बुद्धाचे विचार खूपच सकारात्मक आहे आणि प्रे प्रेरणादायी सॉरी प्रेरणा देणारी आहेत. त्यांच्या शिकवणुकीत जीवन जगण्याची कला, शांती आणि समतोल समाधानाची पद्धत आहे. बुद्धाने सांगितलेले काही महत्त्वाचे विचार खालीलप्रमाणे आहेत. धन्यवाद. जय भीम.